नमस्कार. सारखे सारखे जर आजारी पडत असाल, भूक लागत नसेल, तर एक साधा आणि सोपा तुम्हाला घरगुती उपाय सांगतो. घरगुती उपाय कोणता? सकाळी लवकर उठणे, अनुशापोटी एक गिलास तरी पाणी प्यायचं. अनुशापोटी ब्रश करायचा आणि एक पहिल्या दिवशी अर्धाच ग्लास पाणी प्यायचं, जेवढं सहन होते तेवढं प्यायचं. एक ग्लास पाणी पिवायचं, थोडा वेळ थांबायचं, म्हणजे जे आपल्या शरीरामधले जे अवयव आहेत पोटातले सगळं ते स्वच्छ धुवून आपल्याला जुलाब टॉयलेटला जावं लागते, म्हणजे साफ होते, पोट साफ झालं. रोज सकाळी जर अनुशापोटी तुम्ही पाणी पित गेले तर निरोगी राहाल, भूक वेळोवेळी लागत राहील. पण एवढं आहे, सकाळी तुम्हाला लवकर उठावं लागेल, कष्ट करावं लागतात. कष्ट म्हणजे काय? सकाळी लवकर उठणे, पाणी पिणे आणि थोडंसं चालणं झालं तर चालायचं, नाही तर आपलं एक एक गिलास पाणी समजा जे कामामध्ये असतात तर थोडं 10-15 मिनटं किंवा 20 मिनटं, अर्धा तास आपल्या तब्येतीसाठी देणं गरजेचं आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. कितीही काही असलं ना तर तब्येत महत्त्वाची आहे. आपली तब्येत जर तंदुरुस्त असली तर आपण कितीही पैसा कमवू शकतो. त्यामुळे ना सकाळी लवकर उठत जा, एक गिलास पाणी पित जा, थोडंसं जेवढ्या सकाळी होईल तेवढ्या सकाळी तुम्ही नाश्ता करून बाहेर पडायचं. कारण काय, दिवसभर आपल्या शरीराला एनर्जी टिकून राहते. तुम्ही जर सकाळी उपाशीपोटी बाहेर पडले तर तुमची तब्येत लवकर गळून जाईल, अशक्तपणा येईल, गळाटपणा येईल, भूक लागणार नाही, जेवणावर इच्छा होणार नाही. त्यामुळं तुम्ही आहे ना लवकर उठून एक गिलास पाणी पिऊन चहा चपाती का होईना पण खा. पहिल्या दिवशी अर्धी चपाती खा, दुसऱ्या दिवशी एक खा, थोडं वाढवत जा. तुम्ही सकाळी जर पोटभर नाश्ता केला तर तुम्हाला दुपारी जेवायची गरज पडत नाही. एक शरीर असं एनर्जी टिकून राहते, ताजंतवानं तुम्हाला अनुभव आणि काम करण्यात पण उल्हास येतो, हे लक्षात घ्या. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची पण सुद्धा गरज पडणार नाही, गोळ्या खाण्याची गरज पडणार नाही, कारण तुमचा पोटाचा जो कोठा आहे तो साफ होईल, टॉयलेट साफ होईल. तुम्हाला कुठलीही औषधी चूर्ण गिरणं काहीही घ्यायची गरज पडत नाही, कारण मी स्वतः करतो.
तुम्हाला सांगतो. त्यामुळं तुम्ही डॉक्टरकडे जाऊ नका, फक्त कोमट पण पाणी घेऊ नका, थंड पाणी पिया, काही हरकत नाही. नॉर्मल, चिल्डही नाही, नॉर्मल आपलं माठातलं पाणी, खापरा जो माठ असतो त्या माठातलं पाणी प्यायचं आणि फ्रीजचं पण नाही प्यायचं, एवढं गार जास्त प्यायचं नाही. माठातलं पिया सकाळी सकाळी किंवा हंड्यातलं पिया, आपल्या भांड्यातलं. ते तुम्हाला बेस्ट शरीरासाठी तुमचा एक नंबर आयुर्वेदिक इलाज. ना डॉक्टरच्या गोळ्या खाण्याची गरज, ना डॉक्टरला तपासायची फी देण्याची गरज, काहीही गरज पडत नाही. फक्त सकाळी लवकर उठून पाणी प्या अनुशापोटी. आणि नाश्ता करायची सवय नसेल तर सकाळी सकाळी थोडा नाश्ता करून बाहेर पडा. पहिल्या दिवशी कोरभर चपाती खा, दुसऱ्या दिवशी अर्धी खा, एक खा, असं पोटभर जेव्हा सवय लागेल तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिक तुम्हाला एक एनर्जी फुल वाटल आणि निरोगी राहाल, तुम्हाला अशक्तपणा जाणवणार नाही, हे लक्षात घ्या. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गरीब कुटुंबातला सदस्य आहे, तर तुमच्या सहकार्यामुळं मी पुढं जाऊ शकेन. क्लिअरिटी एवढी व्हिडिओला नाही, पण इथून पुढं काढण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार. कसा वाटला ते कमेंट करून सांगा.